मित्रांनो नमस्कार. तावरे गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल दोन बोकड, एक शेळी आणि एक पाट. हे पहा, सुरुवातीला ही पाट पहा, बाकी पुढे पाहूयात. प्युअर बीटल मध्ये आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. या पाटीने दोन दात लावलेले आहेत. उंची बत्तीस इंच, एक महिना गाभण आहे. एक महिना गाभण, उंची बत्तीस, दोन दात लावलेले आहेत. प्युअर बीटल मध्ये आहे ही पाट. आणि यानंतर ही पहा, ही एक शेळी. ही शेळी आहे चार दातावर, उंची तीस एकतीस इंच आहे. ही पण एक महिना गाभण आहे. हिची पण क्वालिटी पाहू शकता आपण, प्युअर बीटल मध्ये आहे ही शेळी. चार दात, तीस एकतीस उंची, एक महिना गाभण. आणि यानंतर हा पहा बोकड, दोन मधला हा एक बोकड हा आहे सहा दातावर, उंची त्रेचाळीस इंच आहे, वजन सत्तर किलोच्या आसपास. सहा दात, उंची त्रेचाळीस, वजन सत्तर किलोच्या आसपास. टॉप क्वालिटीमध्ये बोकड आहे मित्रांनो हा, पाहू शकता आपण. दबलेले मागवलेले शिंग, पंच फेस, कानाची लांबी रुंदी. आणि यानंतर हा पहा दुसरा बोकड. हा बोकड दोन दातावर आहे, उंची पस्तीस इंच, वजन पन्नास ते पंचावन्न किलोपर्यंत आहे याचं. दोन दात, उंची पस्तीस, वजन पन्नास ते पंचावन्न किलो. तावरे गोट फार्म, गावलिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर बीटल, दोन बोकड, एक पाट, एक शेळी. धन्यवाद.